Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने घेण्यात आलेल्या वनरक्षक पदाच्या भरतीमध्ये शिरूर तालुक्यातील शेतकरी कुटुंबातील ऋतुजा भोरडे, निखिल रासकर व शुभम धायतडक यांनी घवघवीत यश संपादित करत वनरक्षक पदाला गवसणी घातली असून त्यांच्या या यशाबद्दल तळेगाव ढमढेरे व कासारी तालुका शिरूर ग्रामस्थांच्या वतीने गाजत वाजत गाजत मिरवणूक काढत नागरी सन्मान करण्यात आलाय. महाराष्ट्र शासनाच्या पुणे वन विभागासाठी वनरक्षक पदभरती प्रक्रिया नुकतीच पार पडली. यामध्ये ऋतुजा भोरडे हिने मुलींमध्ये तिसऱ्या रँकने, निखिल रासकर यांनी मुलांमध्ये सहाव्या रँकने व शुभम धायतडक याने खुल्या गटातून दुसऱ्या रँकने यश संपादित केले. त्यांच्या या यशाबद्दल तळेगाव ढमढेरे, कासारी व माळवाडी ग्रामस्थांच्या वतीने वाजत गाजत तळेगाव ढमढेरे ते माळवाडी अशी भव्य मिरवणूक काढत नागरी सन्मान करण्यात आलाय. तळेगाव ढमढेरेतील महात्मा फुले कृषी बाजार समितीमध्ये महात्मा फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मिरवणुकीची सुरुवात झाली. यावेळी बोलताना कठोर मेहनत, जिद्द व संयम या गोष्टी असेल तर व्यक्ती नक्कीच यशाला गवसणी घालू शकतो, असे प्रतिपादन ज्ञानदीप ग्रामविकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष शिवाजीराव भुजबळ यांनी केले. तर निखिल रासकर यांनी शिरूर तालुक्यातील पिंपळे खालसा हे एक अधिकाऱ्यांचे गाव म्हणून ओळखले जाते. या गावाचा आदर्श इतर गावातील तरुणांनी घेऊन योग्य वाटचाल करत एक वेगळी ओळख निर्माण करावी असे सांगितले. सदर नागरी सन्मान कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवव्याख्या
गोष्ट ही एका दिवसामध्ये कधीच शक्य होत नसते आणि त्याच्यासाठी हजारो रात्री या आम्हाला जागून काढाव्या लागतात आणि त्यातच आम्ही या तिघांनी यश संपादन केलेलं आहे. आणि या यशामध्ये तुमचा सर्वांचा वाटा आहे असं मी आवर्जून सांगते, कारण आई वडील आपले सगळे आमच्या तिघांचे पण सामान्य कुटुंबातील आणि त्यातूनच आम्हा मुलींना किंवा निखिल दादा असेल, शुभम दादा असेल आणि शिकण्याची जी प्रेरणा देतात त्यातूनच एक आदर्श विद्यार्थी हा घडत असतो. आणि मला आवर्जून सांगावं असं वाटतं की काल म्हणजे ना का आम्ही संभाजी भुजबळ शाळेचे माजी विद्यार्थी निखिल दादा असेल आणि मी असेल, या आमच्या शाळेमध्ये शितोळे सर वाणिज्य शाखेमध्ये मी शिकत असताना शितोळे सर आम्हाला वाणिज्य संघटन आणि व्यवस्थापन हा म्हणजे नाही का ह्या विषयाचे ते शिक्षक होते. ते नेहमी सांगायचे, विद्यार्थी मित्रांनो, नोकरी कोणती पण करा, भले शिपाई असू द्या पण सरकारी करा. आणि खरं तर तेच माझ्या अजून पण लक्षात आहे की नाही का अपयश यायचं पण असं वाटायचं नाही, सर तेव्हा म्हणले होते नोकरी करा म्हणजे नाही का शिपाईची का असू द्या पण सरकारी करा. आणि त्याच इच्छाशक्तीच्या जोरावरती आज आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. यामध्ये अजून एक आवर्जून सांगावं असं वाटतं की वडगुले मॅडम आणि त्यांनी काल स्टेटस ठेवलेलं की
परीक्षेच्या क्षेत्रात आणि कुठेतरी आता जाऊन कुठेतरी यश संपादन झालंय. तर मी राहणार मूळचा अहमदनगरचा, अहमदनगरमध्ये पाथर्डी हे गाव माझं. तिकडनं आम्ही इकडे स्थायिक झालो शिक्रापूरला. तिथे स्थायिक झाल्यापासून आमचा एक छोटासा म्हणजे घरच्यांनी मला जे संस्कार वगैरे लावले, हे जे केले, तिथून इथपर्यंत हा अधिकारी घडवला. तर घरच्यांचं मी पहिला आभार मानायला, कारण की इथपर्यंत आलो आहे मी ते फक्त माझ्या आईवडिलांच्या कष्टामुळे आणि केलेल्या प्रयत्नांमुळे. तर सर्वप्रथम मी सांगायला गेलं तर हा निखिल आणि ऋतुजा असेल तर हे माझ्यासोबतच आता काम करतील. आणि सर जसं म्हटले मगाशी की भ्रष्टाचार, तर भ्रष्टाचाराच्या विरोधात मी आधीपासूनच आहे, कारण की जेव्हापासून मी हे बघतोय की राजकारण असेल किंवा बाकी गोष्टी असतील.
त्यांचं माझं शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा श्रीगोंदा येथे झालं. त्यानंतर पाचवी ते 12वीपर्यंत शिक्षण समाजभूषण संभाजीराव भुजबळ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये झालं. तिथे माझी मम्मी म्हणजे आई ही शिक्षिका असल्यामुळे मला त्याच शाळेत ॲडमिशन घ्यायला लागलं, त्यामुळे मी इथपर्यंत पोहोचलो. त्यानंतर 12वी पासआउट झाल्यानंतर मी स्पर्धा परीक्षा करण्याचा विचार केला, माझ्या मनात येत होता. त्यानंतर BJS college Bharatiya Jain Sanghatana Wagholi येथे BSc केमिस्ट्रीमध्ये मी शिक्षण घेतलं. 3 वर्ष मी हॉस्टेललाच होतो. जास्त करून माझा माळवाडी म्हणा किंवा इथल्या मित्रपरिवारांशी जास्त संबंध आला नाही. आणि नंतर BSc chemistry झाल्यानंतर मी मॉडर्न कॉलेज शिवाजीनगर पुणे 5 येथे MA history केलं. आणि ते करत करत असताना सदाशिव पेठेमध्येच 3 वर्ष मी तिथं घालवली आणि राज्यसेवेचा अभ्यास केला. राज्यसेवेचा अभ्यास करता करता अभ्यास हा कधी वायाला गेला नाही, हा अभ्यास हा कधीच वायाला जात नाही. त्यामुळं एक छोटी का होईना मी आत्ता नियत क्षेत्र वन अधिकारी पुणे विभाग या पदी माझी निवड झाली. त्यानंतर आपल्या गावाकडच्या लोकांना जास्त माहीत नाही आहे की आपल्या इथं आता आपलं शेजारीच गाव म्हणलं तर पिंपळे धुमाळ गाव सगळ्यांनाच माहिती आहे, अधिकाऱ्यांचं गाव म्हणून ओळखलं जातं. तर आपलं कासारी आणि तळेगाव ढमढेरे यामध्ये सुद्धा जसा पिंपळे धुमाळ पॅटर्न आहे तसा
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.